पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठात सुरू असलेल्या विद्यार्थ्यांचे आंदोलन आता दोन दिवसांसाठी स्थगित करण्यात आलंय. विद्यापीठ प्रतिनिधींशी चर्चा झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी दोन दिवसासाठी आंदोलन स्थगित केलंय. कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थी आज सकाळपासून आंदोलन करत होते. तर आपण बघतोय पुण्यातलं हे आजचं पुणे विद्यापीठातलं आंदोलन. सकाळपासूनच या आंदोलनाची चर्चा होती. विद्यार्थ्यांशी विद्यार्थ्यांच्या ज्या काही मागण्या होत्या ते त्यांनी या आंदोलनाच्या मार्फत मांडल्या. कॅरी ऑनची त्यांनी मागणी केली, मात्र आता दोन दिवस हे आंदोलन जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. विद्यापीठ प्रतिनिधींशी चर्चा झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांनी हे आंदोलन दोन दिवसासाठी आता स्थगित केलंय. पुणे विद्यापीठात सकाळपासून हे आंदोलन जे आहे ते सुरू होतं. पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठात विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलं आणि यावेळी विद्यार्थी जे आहे ते आक्रमक झालेले दिसले. त्यांच्या मागण्या त्यांनी मांडल्या. कॅरी ऑनची त्यांची मागणी होती, मात्र आता हे आंदोलन जे आहे ते दोन दिवस स्थगित करण्यात आलंय. तर या आंदोलनासाठी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात इथे जमा झाले, त्यांची मागणी त्यांनी मांडली. विद्यार्थी आक्रमक देखील झालेले दिसले.
हे विद्यार्थी बसलेले आहेत री एक्झामसाठी. जर अमरावती विद्यापीठ कॅरी ऑन देऊ शकते तर पुणे विद्यापीठ का नाही? ह्यांनी आश्वासन दिलं होतं, सरांनी, संचालक साहेबांनी खाली येऊन आश्वासन दिलं होतं, तरी आणखी निर्णय घेतला नाही. आपण त्यांना कालावधी दिला होता, तो आज कालावधी संपलाय, म्हणून विद्यार्थी काँग्रेसतर्फे आंदोलन करत आहोत.
पासिंगच्या वेळेस सर ग्रेस मार्क्समध्ये सर अन्यायकारक मिळालेला आहे. ज्यांना सर रूलनुसार रूलनुसार सर ग्रेस मार्क्स फक्त सर पाच देऊ शकतात, पाच किंवा सात देऊ शकतात. काही काहींना सर बारा बारा आणि पंधरा पंधरा मार्कांचा ग्रास ग्रेस मिळालेला आहे. तर काहींना आम्हाला एक आणि दोन मार्कांसुद्धा एक आणि दोन मार्कांसाठी सुद्धा आम्हाला ग्रेस मार्क्स मिळालेला नसून आम्ही आमच्या एक आणि दोन विषयामुळं सर वर्ष पूर्ण वाया जातंय सर.
ते पेपर देऊन पण आमची अबसेंटी लागली गेली. तर आम्हाला पेपर कुठे आमचे ते पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही फोटोकॉपी अप्लाय करतोय, पण फोटोकॉपी अप्लाय करण्यासाठी तो तिथे सब्जेक्टच दिसत नाहीये. तर तो सब्जेक्ट आम्हाला दाखवावा की युनिव्हर्सिटीने आमचे पेपर कुठे गेले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.